आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
दिनांक 29 डिसेंबर 2024 रोजी अभिजित दादा कदम क्रीडा संकुल विरंगुळा केंद्र कात्रज इथं संत गाडगेबाबा व्याख्यानमाला आयोजित कार्यक्रमास ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष जयंत पाटणकर, उपाध्यक्ष देवदास गरुड, मारुती पाटील, प्रदीप मलशेट्टे, हरीश देशमाने आणि सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. श्री अनिल रेळेकर सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती प्रमुख पाहुणे माननीय श्री युवराज भाऊ संभाजी अण्णा बेलदरे, नगरसेवक मनपा पुणे यांची प्रमुख उपस्थिती होती. युवराज भाऊ बेलदरे इच्छापूर्ती ज्येष्ठ नागरिक संघाला नेहमी मोलाचं सहकार्य करत असतात. श्री श्रीकांत पांडुरंग नाडगौडा यांचा याला जीवन ऐसे नाव या विषयावर अतिशय छान कार्यक्रम झाला. या कार्यक्रमात जास्तीत जास्त संख्येनं ज्येष्ठ नागरिक संघाचे स्त्री व पुरुष उपस्थित होते. अशा प्रकारे अतिशय छान कार्यक्रम संपन्न झाला.
पालक म्हटले, मॅडम आपल्याकडे काय फार फार पटांगणं, फार ग्राउंड्स असे नाही आहेत विद्यार्थ्यांना, पण आमची मुलं आले की पहिली झोपतात, इतके दमतात की त्यांना एक्स्ट्रा ऍक्टिव्हिटीज काही लावाव्यात अशी त्यांची इच्छाच आहे. जर एका शहराची पिढीच जर अशी अंधारात होत असेल, तिमिराकडेच ती जात असेल, तर त्याला विकास म्हणायचं का? आणि म्हणून मला एक संधी मिळाली या सगळ्यांना उत्तर शोधण्याची आणि त्या उत्तरावर काम करण्याची. आणि फार अभिमान, एक समाधान वाटतं की यस, आपण काहीतरी देणं लागतो आणि आपण त्याच्यासाठी झटलो तर आज.